मित्रांनो नमस्कार. हा आपला शाहूचा प्लॉट आहे आणि या शाहूच्या प्लॉटला आपल्याला 18 डिसेंबरला आपण ह्याची लावण केलेली होती. सध्या प्लॉटची सेटिंग कंडिशन बघा तुम्ही. आता सध्या हे फुलाच्या अवस्थेत आलेला प्लॉट आहे आणि झालेला असं आहे की थंडीमुळं प्लॉट पूर्णपणे डिस्टॉप झालेला आहे. बघा तुम्ही सध्या प्लॉटची कंडिशन. हे झाडाखालचे जे रोप आहेत त्यांना थंडी कमी असल्यामुळं त्यांची कंडिशन बघा आणि इकडं जे झाडं रोप लावलेले आहेत आपण याची पण कंडिशन बघा तुम्ही. सध्या ह्या कंडिशनला आहेत. 18 डिसेंबरला लावण झालेली कंप्लीट. थंडीमुळे झाडाची सेटिंग ग्रोथ काहीच होत नाही आहे. यासाठी उपाय काय करावा लागेल जेणेकरून मला तुम्ही नक्कीच सांगा कमेंटमध्ये. आणि आपलं जे पहिलं मी व्हिडिओ तुम्हाला देत राहत होतो ते आर्यमनचा प्लॉट होता आपला आणि ते सध्या चालू आहे. त्याची सेटिंग पण चांगली आहे, चांगले पैसे पण होतात, चांगल्या रेटमध्ये पण सापडलेलं आहे. फक्त या प्लॉटचं नियोजन कशाप्रमाणे आता केलं पाहिजे मला नक्की कमेंटद्वारे तुम्ही कळवा. कारण सध्याची स्थिती जर बघितली प्लॉटची तर पूर्णपणे डिस्टर्ब झालेला आहे. एवढ्याशा रोपाला इथे बघा तुम्ही फुलं लागायची अवस्था झालेली आहे. कदाचित ह्या झाडाला दिसत नाही, तुम्हाला दाखवितो. बरेच झाडाला फुलं लागायची अवस्था झालेली आहे आणि झाडाची हाईट बघा, काहीच हाईट नाही. असं वाटतं की कदाचित रोप आहे आत्ता लावलेलं. आता लावण करून कंप्लीट 15-20 दिवस झालेले आहेत. आता सुरुवातीला बघितलेलं तुम्ही त्या झाडाच्या हिशोबाने ह्या झाडात किती दोघात डिफरन्स पडलेला आहे. नक्की मला तुम्ही कमेंटद्वारे सांगा याच्यावर काय उपाययोजना केली पाहिजे. सध्या मी याला 13-40-13ची आता एक स्प्रे घेतलेला आहे. याच्या आधी 19-19चा एक स्प्रे घेतला होता आणि अजून एक कोणतं तरी औषध माझ्या लक्षात नाही, तिथं पाकिट आहे ते नाव माझ्या आठवणीत नाही, पण त्याची एक ड्रेचिंग आणि एक स्प्रे पण घेतलेला आहे. पण नक्की प्रॉब्लेम काय आहे ते काहीच कळणार शेतकरी मित्रांनो. नक्की कमेंटद्वारे मला कळवा की ह्याच्यावर काय उपाययोजना केली पाहिजे. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. भेटू अजून नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.